निलिया नाही, एकाचा नाव पण नाही टाकलंय बघ.
कोण?
हा, म्हणजे डॅश कोणी असल तो कॅमेरा पकडायला नाही तर तिसरा माणूस कोणी लखादा आलाय तर लगेच व्हिडिओ. आता तसा कधी कदमकाला बोलला होता का व्हिडिओ बनवू व्हिडिओ बनवू, पण कुठं त्यांनी शेवटी किती ऍक्टर बदललं त्यांनी.
भेटणार नाही काय? अरे कोणाला सांगलं होतं?
चला तर आता आपण आलोय वाशिंदच्या दाखव बाटला. हाय तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग आहे आज पण आपण डेली काय करू त्याच रुटीन आहे, कारण तर 3 दिवसातून माझी आज सुट्टी झाली. 3 दिवसातून सुट्टी म्हणजे दर दिवशी जवळपास 16 घंटे ड्युटी करून यायचो. आज हवालदारला बोललो, बोलो आजचा दिवस तरी मला सोडा, बोलू बस झाला आता, कारण तर माझा रिलीफ माणूस आहे ना, जो रिलीवर आहे ना, तो गेला गावाला, चेन पडे ना आम्हाला. आज पण 2-3 व्हिडिओची शूटिंग करू आपण. जवळपास रात्री रात्र जागलो त्यामुळे लिहून ठेवल्यात मी. भेटू आता पुन्हा तुम्हाला आंघोल बिंगोल फ्रेश बिश होऊन एकदम टकाटक फ्रेश आंघोल तयारी झाली आपली. आता आपला मेन काम आहे जो 4-5 दिवसापासून पेंडिंग होता का बाबा आपल्याला जायलाच जमत नव्हता 3 दिवस तिकडे असल्या कारणात. आणि चुटकीची आज सुट्टी आहे. चुटकी जॉब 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 आल्या व्हिडिओ बनवायचे ना आपल्याला. नो रिस्पॉन्स, नाही बनवायचे व्हिडिओ वाटतं. हिला चॅनल डिलीट करायला लागेल चुटकीचा. मग लवकर सांग, बनवायचे का नाही? जोरात बोल. चल चॅनल डिलीट मारतो. ठीक आहे ठीक आहे, बनवायचे बनवायचे बनवायचे, रेडी आहे. पडशील पडशील पटीला. चला आपण वाशिंदला जाऊन आपला जो काम आहे तो करून या, महत्वाचा अति महत्वाचा. तर वाशिंदला जायचा आपला ब्रह्मास्त्र, टोपी, रुमाल, तू कला असतं ग. आणि आमचा मनिया, मनिया किती वर्षाचा? 12 का 13 वर्षाचा झालाय. आई किती वर्षाचा झालाय मनिया? 13 वर्षाचा. बघ ना माझा अंदाज बरोबर आहे. कोण बोलला इकडे 15? काम कर व्यवस्थित. देव घसाला घेतलं ना तिने सकाळीच, करिश्मा ताईनी. तो आपण आपला काम करून याव. चलो. वाशिंद बाजार असा झालाय ना तर तिथं फोर व्हीलरची अजिबात आवश्यकता नाही. फोर व्हीलर जमतच नाही. टू व्हीलरवर फिरायला जेवढी मजा आहे ना तेवढी फोर व्हीलरला येणे. म्हणून आपला ब्रह्मास्त्र कसा आहे, टोपी रुमाल बांधला का चालला. चला गाडी धावायला लागेल, मीटर दिसत नाही. आईला एवढा गाडलाय काय करतो. चलो वाशिंदचं काम करू आणि पुन्हा भेटू. एक वाशिंदला जाता जाता शेवटचा स्टॉप असतो मोनूचा, तो घेतला. बाबा बरं आहेत ना?
हा एक नंबर.
ठीक आहे. तो आपण गाजर आणि बीट घेतलाय, आता निघतो घरी, कारण आपला काम नाही झाला, दुसरा काम करू आता. चला वाशिंदवरनं आलो, आले आल्या मस्तपैकी काय खाला सुट्टी
हो, खाऊन झाल्यावर खायला शोधते. फ्रीज मध्ये जाऊन शोधते खायला.
आले आले आपल्याला स्ट्रॉबेरी ज्यूस भेटलाय, बरा वाटला जरा. ओ बाबा, पिऊन घेतो आणि जरा पडग्याला पण जाऊन येतो. आईचा काय काम आहे तो करून येतो. चुटकी तू येते? येते? हा येते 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 का?
बिना
आंघोळ केली का? <laughs> बँकेवाला आपल्याला हाकलून लावतील ना. चल थांब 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 थांब, उचल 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 उचल.
चिंटू.
<laughs> असं असं कर चुटकी. या लय भारी दिसतंय त्या. आपलं या काढून ठेव, प्राणी काढून ठेव. आपण डॅनाच्या सारख्या व्हिडिओ बनवू तुझ्या. चालेल? Okay okay okay. चुटकीच्या चॅनलला आता डॅनासारख्या व्हिडिओ बनवायचे आहेत. का माहिती आहे का? कारण आता माझा काय आहे, मला नाही इच्छा होत जास्त व्हिडिओ बनवायची. सो मी नॉर्मली बंद करणार आहे. आता तिचाच चॅनल चालवतोय. एक चॅनल चालवायचा विचार आहे माझा. बस झाला, कंटाळा यायला लागला, कारण तो झोप भेटत नाही. 16-16 घंटे आता किती जवळपास, थांब ना चुटकी एक मिनटं. जवळपास मी 3 दिवस झालं 16-16 घंटे ड्युट्या करून येत आहो आणि झोप होय नाही. झोप तर पाहिजे ना. आणि त्याच्यात अननोन कॉल येतात ना, ते जास्त त्यांना राग येतो तो वेगळा, का बाबा तू भाव खातो नाही, याने येत नाही ना तू, ह्याने ना त्याने. आई तर माझा मनात पडलाय काय काय करायचा. त्याच्यामुळं सध्या जरा स्टॉपच घेता आणि चुटकीचा चालू करता. चुटकी यो सांग, मी लवकर देते. चला आई निघली. आई चल लवकरात लवकर जाऊ ना पडग्याच्या. घरगुती कामा पण करायला लागतात, असं थोडा नाही का. आता बऱ्याच दिवसातल्या आईचा काम आलाय ना, तो करायला लागेलच, नाही तर परत फुगा पण येऊ शकतो. ए बायको चल, दर ही चावी ठेव. बृहमुंबई महानगरपालिका चावी ठेवून दे. जा पण लवकर घेऊन ये, लवकर नाही टीव्ही बंद करून टाकीन. बायको चावी दे तिला काढून. क्या यार चुटकी, इतना टाइम लगाती तू, क्या यार. चल बाय बाय करा, चला जाओ. आपली गँग आली होती ओलिशा स्कूलला सोडली तर नाही बघा. आमची जुनी शाळा, जुनी म्हणजे नवीन शाळा आहे, जुनी शाळा नाही ना. जुनी शाळा लय भारी होती, मस्त कौलांची. उघड उघड. तो चला जाऊ जरा बँकेत, किती पैसे काढते बघू. काढणार आहे का नाही तर जीव काढते रे, पैसे नाही ते जाऊ. क्लिक पण होईना रे, पैसे नाही ना आई जवळ. आई देणार आहे का नाही पैसे मला? हा
किती कला तुला.
हा तीच आहे.
तीच पायरी, ती पायरी चढत नव्हती म्हणा, तशीच उचलून घेतली. एकच बोलतो पाऊल टाकायचं आहे ना, तीच पायरी. एक पाऊल कशी काय टाकू मी?
आरोग्य आयुष्मान आहे का? आयुष्मान भारत. थांब जरा, याची कमान घे. हे बघा, प्राथमिक आरोग्य केंद्र पडघा. या हॉस्पिटलला माझा जन्म झालाय. <laughs> नाही काय याला ब्लर का होतो? भंगार आहे एक नंबरचा आयफोन, एक नंबरचा भंगार मोबाईल आहे. मला तरी असा जाणवत आहे. व्हिडिओ क्वालिटी चांगली आहे पण काही कामाचा नाही त्या. भंगार आहे एक नंबरचा. जेव्हा पाहिजे तेव्हा ब्लर होईना, जेव्हा सांगता तेव्हा होई नाही. आईला डोक्याला ताण आहे साला. सो तो गेला आपला आरोग्य पडघा केंद्र. पडघ्याला म्हणजे मेन म्हणजे काय माहिती आहे का, गाडी लावायला जागा नाही. ज्या आहे तिथं लोकाही लावल्या. आता बँक कोसावं, गाडी लावले कोसावं, तरी पण जाऊ आईला तिकडेच उतरवलेली. चला बँकेचा काम आठवू ना, भेटू तुम्हाला परत पुढं. चलो, तो बँकेतला काम झाला आपला. आ पैसा मा सांग, पैसा यो मा सांग. असा काहीतरी आहे का गाणी मग आपल्याला गाणी बनायला. चलो जल्दी. भरपूर व्याज आलाय ना काय तुला?
किती वर्षांनी झाला यो? 3.
अरे बऱ्याच वर्षे. एवढं कुठं असतात काय? एवढं इतक्याला माझ्याजवळ दिलं असतं तर जास्त पैसे दिला असतं मी तुला.
कशान? तुझ्या बँकेत?
शेअर मार्केटमध्ये.
नको, शेअर मार्केट करतात.
भीक मागायला लावली असती इतक्याला तुला.
मला आता किती झाले पैसे मग? पैसे झाले किती एकूण?
कमी 3. सो फायनली मित्रांनो पोहोचलो आता बँकेतल्या. जवळपास 3 दिवस हिला गंडवीत होतो मी. 3 दिवस गंडीत होतो, कारण तर 3 दिवस मी सांगत होतो का बाबा जाव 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 आपण बँकेत, पण मला तिकडे ड्युटीवर थांबायला लागायचा, म्हणून मी आश्वासन कोणाला देत नाही ना. तुम्ही करता फोन तर ते कसं आहे, मी फोन उचलायला मला बोलला का तर काही ना काही काम निघतो लगेच. हे सांग आता मम्मी बोलवते तर मम्मीला काय फटकावीन धरून दोघींना पण झालं.
पारी.
पडशील पडशील तशी सोड, आज सुटल. अगं थांब ना जरा, हट, मी हातात नाही देत. नको ना चुटकी, वैताग द्या आता, वैताग लाव मी. चल आता आराम करू दे मला, मरू दे. आता व्हिडिओ बनवायची होती, कॅन्सल, झोपून घेतो सरळ. चोल नको स्टॉप हो गे, चोल चोल. मी जिंदगीन कधी पावडर नाही लावली. गोरा आहे कशाला, झोपतल्या उठाचा त्या पावडर लावित राहायचा. मी बघ याचा टिकला विकला लावून का तू
तू छावा आहेस रे.
लागला कुथाला. नीलाला फोन लाव, चल लावू का नीलाला एक फोन ना, काय काय काहीतरी बघू ना, केला जमला तर. अरे घरात कोण राहायला गेलाय?
कोणी कपडे वाले दिसले नाही त्याच्यात राहिला कोण गेला?
तर मस्तपैकी तयारी बियारी करून आला
फेशियल बिशियल केली ना, बघ ना कोणीच नाही आला व्हिडिओ काढायला आमची.
आणि बसला आता गपचूप. कोण नाही, दरवाजा पण खोली नाही.
दरवाजा पण कोणी नाही.
काय माहितीये का, आता व्हिडिओ करायची इच्छा होती, म्हणजे सखोल इच्छा होती. कॅमेरामॅन नाही, स्क्रिप्ट पण आपली रेडी आहे.
ओहो नको लोक वाचतील वाचतील.
तू नको वाचू, तू पाठ करशील लगेच. स्क्रिप्ट पण रेडी आहे, पण आपला कॅमेरामॅनच नाही.
मध्ये निल्याचं नाव लिहिलं कोणी, निल्याच कॅन्सल. निल्याचा पता नाही, तो गेला पोरेवाला खेळायला तिकडे.
पहिलाच पहिलाच नाव लिहिलं झालेला आहे म्हणून.
मी त्या साईडला
निल्या हव्या निल्या नाही, एकाचा नाव पण नाही टाकलंय बघ.
कोण कोण
हा म्हणजे डॅश कोणी असल तो कॅमेरा पकडायला नाही तर तिसरा माणूस कोणी.
आता
तर आता मग लगेच आम्ही लगेच व्हिडिओ कॅन्सल. आता जायचे वाशिमला.
आमचा फिरण्याचा प्रोग्राम आहे वाशिममध्ये.
तू काय ना ते बाटलं
रगडा खायचंय, पाणीपुरी खायची आहे, शेव पुरी खायची आहे, अजून शॉर्मा खायचंय.
बस कर लायकी, ते बाटलं कधी आणायचे?
तेच म्हणजे आपण वडापाव
बाटला आणायला जायचे सरमालला. गाडी पण तिकडे तयार आहे.
मला एवढं खाऊ नाही शकत आपण.
नाही मग चल, मग बाहेरचा एवढा नाही खात मी.
हा
तर आता आम्ही जाऊ बाटला आणायला. त्याच्या आधी काही चल या करून चल, जरा काम आहे तो पण करून चल एक वॉशिंगला
काय काय वाशिम वाशिमला मग बाईक न्यायला लागेल, काय तर गाडी नेली तर 15 जणांना ठोकू.
आहे माझा काम. चल जाऊ. निल्याला एक फोन लाव ना, आला तर ठीक, केली तर.
मग मोबाईल चार्जिंगला लागला.
एक मेंबर आमचा गाव गवशी तिकडे आलाय. काय झालं लक्षात काय रे?
घरी पण जाऊन आलो. अरे तेच मित्राने फोन केला होता.
अरे देवा, अरे त्यात तर झालाय ना.
<laughs> त्याच झाला म्हणजे मला भरपूर जण बोलली.
ये ये इथं बस, ये इथं बस, इथं बस.
इथं बस असा कारण का आम्हाला पण दरवाजा कोण खोली नाही, <laughs> आम्ही पण पायरीवर बसलो.
आलाय गवशीत का मित्रांनी फोन केला सगळं.
हा,
आता काय झालं माहितीये का, माझ्या नंबर घेतलाय कुठल्या तरी, जाम फोन करते दिवसातल्या 15-20 फोन असतात त्याला केव्हा. आणि
मी मेसेज पण केलाय का असा असा विषय आहे. बरं मेसेज पण घरी गेलो, वहिनी बोलते अरे त्यांनी कटलरीचं ओपनिंग आहे रविवारी संध्याकाळी.
काय विषय मला सांग.
तो बोलतो प्रसादचा
कसा विषय माझ्या कुठं
हे पापा आलाय पापा,
मी लागेल तर जोडीला येईन तुझ्या.
त्याचीच गाडीचा आवाज येतो, गाडीचा आवाज त्याचा आहे, मला असा अंदाज बोलतो.
पापा आहे? काय विषय माहितीये का, जवळपास
तो कोण पापाच आहे ना, मला माहिती आहे ना, गाडीचा आवाज आला ना मी.
पापा
गेलं
आबाना नाही जोडीला बघ,
दोघे.
आबाना नाही जोडीला वाकलाय.
शिव आबाला नाही, आबाला मारीला आबाला. तर असं आहे, दिवसातल्या 15-16 फोन येतात, पण ते करायचा काय करायचा टाइम नाही ना कधी.
पण माझ्यासाठी हा.
ऐक ना, तुझ्यासाठीचा पण विषय नाही. ज्या टायमाला टाइम नसतो ना त्या टायमालाच त्यांचा काम असतो. आणि आता मोकाट बसला, आता कोणतं काम नाही तो.
नाही रे मित्रांनो, काय माहिती आहे का तुम्हाला, खरा सांगतो, याला लागतो जायला लागतो कामाला. कामावशी आल्यानंतर कधी कधी ओटीला पण थांबायला लागताय. मग हे जे कॉल करतात किंवा यांचा काय असतो ना, त्यांना वाईट नका वाटून घेऊन, त्याला नाही टाइम.
त्या
खरा म्हणजे लय बेकार आदावतो त्याची.
ऐकतो का मी ब्लॉग मध्ये तसा बोललो, पण काय माहितीये का
आणि तो
तसं नाही ना, जाम आदाव ना, कामावर पण जाईल, ओटी पण करील, प्लस नाही कोण
मी 3 दिवस
हा निलेश, हा
सोडायला आला का त्याच्या आदावत, मग तो करील तरी काय
3 दिवस
प्रसादच्याच जोडीला मी.
नाही. एवढ्या ठिकाणी व्हिडिओ टाकायला लागतात त्यात, असला विषय ना.
हा, त्याने ब्लॉग पण बनवत घेतलाय.
<laughs>
एक मिनिट हा का, बोल बोल ना.
बोलतो जरा. आका कालोख परल्यावालाईस आंघोल धावायला गेलतो का? आखा दिवस काम भुसपारून घेतलाय. बोल ना, पीठ किती काढला?
फिट
किती काम आहे अजून?
आता झाला प्लास्टर बाकी.
बापा साहेब बंगला माझा
पप्पा संचा फार्म हाऊस तयार होतोय ना बाबा. चला कॅमेरामॅन आलेले, तर आता शूटिंग करून घ्यावे. ये रे लका असल ये उभा रे. काय लका आलाय तर लगेच व्हिडिओ. आता तसा कधी कदमकाला बोलला होता का व्हिडिओ बनवू व्हिडिओ बनवू, पण कुठं त्यांनी शेवटी किती ऍक्टर बदलले त्यांनी.
भेटणार नाही काय? अरे कोणाला सांगला होता?
तर चला एक शूटिंग करू आता. कालो काय आहे तर पटकन
एक नंबर टी शर्ट
राहू दे, एक नंबर आहे. अरे काही नाही ते कपडे हे तीच 12 महिने तीच असते, त्याची पण तीच असते. यांनी बदलले बाकी पालखी जेला आता आलेला लेटेस्ट नवीन आलेला.
नवीन आहे पालखीचे.
आता शूट करून घेतो उद्यासाठी एखादा व्हिडिओ. उद्या तुम्हाला बघायला भेटेल का?
आपल्या वाशीला पण जायचं, वाशीला पण जायचं.
वाशिमला जाते ना, ठीक आहे चल घे. चला तर आपले आता शूटिंग झाली.
हा 500 घे, अजून हे 500 देऊ.
500 दे, 500 दे इकडं, 500 दे. तरी आता शूटिंग झाली आपली, एकदम व्यवस्थित केली. लकादा पहिल्यांदाच होता अजून.
पण
बरोबर आहे, एकदम भारी आहे, एकदम भारी आहे.
जमला.
जमला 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 कर जमलाय का नाही लकादाला, त्यासाठी ना आपलं कॉमेडी चॅनलवर जाऊन शॉर्ट व्हिडिओ बघा ही आजची, मग तुम्हाला समजेल का जमला आहे का नाही जमलाय.
हा
आणि त्याला जमो का नाही जमो, आमचा काळू लय थकलाय.
आणि
काळू कुठे गेलता तू? काळू काळू कुठे गेलता? प्रत्येक ब्लॉग मध्ये आपला कालू असतो ना, ज्या दिवशी ब्लॉग मध्ये कालू दिसला नाही, कालू म्याला.
नाही रे नाही यार, वरती कर मागे.
बाय, एक नंबर. हे चल आता वाशिमला का, चल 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 वाशिमला जाऊ चल. चला तर आता आपण आलोय वाशिमच्या. दाखव बाटला आता यो हो काय आता तो आपला काम झाला नाही हो, मी मास्क लावला यो 800 रुपयाचा मास्क आहे, तुम्हाला समजून जाईल नंतर. नाही आता नाही सांगणार मी, 800 रुपयाचा मास्क आहे म्हणून तो लावून ठेवलाय.
लाईट पडते कुठं काही दिसत नाही.
नाही मला दिसतो त्यासाठी मी क्रॉस धरलाय. आणि आव्याची एक ऑर्डर होती, ती पण ऑर्डर वाजवून आलो आम्ही. अजून एक ऑर्डर वाजवायला जायचे, बर्थडेची ऑर्डर. तो आता कसा निघू आव्या, नाही तर येशील तयारी बियारी आंघोल बिंगोल.
0 मिनिटात आम्ही निघणार आता. बर्थडे आणि तिथे जेवणार.
जेवणार आहे का तुम्ही? चल जेवूया.
जेवणार
यो देवासाठी काय पण. तो अजून बंड्याचा एक ब्लॉग आहे ना, तो बनवायचा राहिला मिनी ब्लॉग. यार त्याला काय लिहू असं डोकाच चालत नाही. मला डोका सध्या 4-5 दिवस झाला हँग झाला मी,
आजारी
तर त्याच्यामुळं आता बघूया.
तुम्ही त्या तारा द्या पक्का करून.
फोन नका रे, जास्त फोन नका करू प्लीज यार, प्लीज. कसं आहे, मला वाईट वाटतोय ऍक्च्युली गाईज, मला वाईट वाटतोय म्हणून. आणि कालोख जास्त आहे आता, आता ठेवतो आता, आता मला भीती पण वाटते. हो गाईज, गाईज ठेवतो.
चला चला बाय.
येतो बड्डेला भेटू. चल लगेच टी शर्ट पाहिजे चेंज, मास्क फेकून देतो आता, बस झाला.
या घरी ठेवायला जायला लागेल पहिले.
कुठं काय नको राहू दे, चल चल.
तिथे गाडीला कुठं लावून टाकू?
लगेच तिथल्या वाशिंशी आलो, बाटला ठेवलं, आता चला बड्डेला.
व्हॅलेंटाईन याला I love you बोल. हॅलो ओय कालू, व्हॅलेंटाईन याला I love you बोल, I love you बोल त्याला एकदा.
बड्डे
I love you बोल ना कालू, कालू बोल ना I love you.
Kalu
पोरे बाई
पोऱ्या व्हायचा कोणचा, कोणला कोणला? ए देवाची तुला बोलवले, जा लवकर जा. ती धावती पलती सुसाट निसती असे.
हो ना,
लगेच
काय करतो तो मला माहित नाही.
केलं गळ्यातला बांधला मग.
मग त्याचा काही याचा
काय प्रेम आहे बाई, बघलं एकदम प्रेमात तिच्या, एकदम प्रेमात उत्तर. आहा नाही हो, इकडे कावल्यार का बघतो, इकडं बघतो कधी, इकडं बघतो, इकडं बघतो. <laughs>
अरे तुम्ही जाता कुठे ना ते येतात तेव्हा असं झालंय.
बोलतो. मी बोललो बुवा तुम्हाला काहीतरी सोना पाहिजे, तो बोलतो मी अख्खा सोना आहो.
मग
कोणत्या टाईपचा सोना आहे मला काही समजलंच नाही.
काला काला काला.
<laughs> नाही नाही, अरे सोना देतो, समजलं का? चलो तर आता भेटू आपण बड्डेला.
Smile please.
जा ना पुढच्या, जा ना जरा साक्षी.
अरे बाबा, जाताना तुझा तोंड घेऊ दे ना मला. माझं फर्स्ट टाइम आहे. भाभी, पिकाबू पिकाबू.
हॅलो, चला तर आता आपली झाला ब्लॉगिंग झाली. ये रे, ये भाऊ. ये ना, ये ना, तू ये. तू का लाजतो? आते पोऱ्याची आते झाला आपला मना फॅन आहे. तो बर्थडे झाला आता तिथं. आता आपण खाली जाऊ ठाव जोडाला. यार अल्ब्या उतर ना, अल्ब्या लवकर. नाही नाही, तुम्ही एवढी सोय केली, चिकार झाली आमची. का रे कॅमेऱ्यात बारीक दिसतो रे केक?
कोणी
तू मोठाच आहेस की. अल्ब्या चालायला लागेल तिकडं. थोडासा केक खाऊ. केक खाऊन झाल्यावर जेवायला जरा बरा वाटेल ना थोडासा. एक नंबर. ते आपल्या हॉटेल सारखी 14 खाऊ. <laughs> सदम्यामध्ये आहे का कुठल्या?
नाही रे 70 मला 70ची.
मग हा हे त्याला ही चिंता पडले पाटील ठीक आहे, ते 70 काय आहे?
हा
तर आता ते घरचे आईच कमेंट करून सांगा 70 काय आहे या, तेव्हा समजेल. हे दीदी येते का? तू दुपारी आली होती का?
हा ती दिदी दादाला भेटायला दुपारी चालते का?
तू दुपारी आली तो बघ फाटा घेऊन राहिलाय, त्याच्या मुलं खास बड्डेला यायचा झाला, कारण तो रस्ता आहे ना ह्योच जायचा आहे कामावर, नाही तर मुलाचा आजोबा घ्यायचा डोक्यान फाट्या घालीत.
तुझ्याकडेच करून टाकला. मुलाचा आजोबा आहे
येतील ना उद्या 100% याला. ही आलीच पाहिजे का? हिचा काय आहे माहिती का? ती मेन आहे, ती दुपारीच आली होती, तो पण आला. चला चला तर थोडासा भोजन करून आणि नाईटला जाऊ निघून.
याचं लगीन करायचं आहे पोराचं.
शूटिंग काय वेडी वाकडी झाली असेल तर सगळा ही जेव्हा का हिने शूटिंग केलेले, साक्षी ताईने शूटिंग केलेले. बाय कर, चल बाय.
घेतलेला तुम्ही?
कुठली
मला नाही बोलत मी दुसऱ्यांना.
ती आता शूटिंग तू नाही गेले तर मला काय विचारते?
आणि मला टाकून जेवायला बसलाय का?
कॅमेरामॅन आव्या
टाकून जेवायला बसलाय मला ह्यो. बराच जेवायला या.
नाईटला जायचे आव्या, नाईटला जायचे.
काय नाईटला जायचंय तरी तू भावाला टाकून बसलाय जेवायला.
तो अख्खा दिवस बिझनेस करून बसलाय, मला बिझनेसला जायचे. माझ्या भाच्याला राग आलाय, माझ्या भाच्याला जाम राग आलाय. भाच्या इकडे बघ, का राग आलाय तुला?
हो, तिला जेवायला
तुम्ही माझ्या जोडीला व्हिडिओ केला नाही म्हणून मला राग आलाय. तर मला तुझ्याशी बोलत नाही.
नाही नाही बोलत नाही, माझ्या जोडीला व्हिडिओ नाही बनवली, पण बनवणार आहे आपण लवकरच व्हिडिओ बनवू, एकदम भारी बनवू. पनू इकडे बघ,
पण एक्झाम आहे
पनू बघ ना, दहावीची
नववीची बोर्डाची नाही, अशीच बोलता.
नववीची पण अभ्यास करते का? पण हुशार आहे माझा कॅमेरामॅन.
मग
जेवढं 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 आहेत ना कॅमेरामॅन तेवढं हुशार आहेत, पापा सोडून. <laughs> चलो सर आता निघू, आता लगेच आपण कामावर. हो.
गव्हर्नमेंट नाही ना राहिला.
हे बघ, हे बघ कसं, हा कसं त्यांचा कालचा टेबल दाखवला ना, अरे तुम्ही थक्क व्हाल. टेबल नाही दाखवीत त्यांचा मी. तर सर चला बाबा, जाऊ का मी कामावर? असू दे चल. सो कसा वाटला माझा डान्स? कसा वाटला? हा असाच आवडला पाहिजे. ए बायको चल चलो. सो सोडवायला माणसं आपली. Bye bye. Gate bit लावायचा नाही. निघतो आता ड्युटीवर, बसलो आता गाडीत. तर मित्रांनो बसलो होतो आता गाडीत. ब्लॉगचा एंड करायचा टाइम झालाय. काय माहिती आहे का मेन म्हणजे बरं aajchya divsat काय केला त्या केला त्याचं तुम्हाला मी दाखवलाच. पण आता चाललो नाईट शिफ्टला, किती 11 ते 7 वाजेपर्यंत माझी ड्युटी आहे. पण रिलीफ सोडवायला नाही, जसा तुम्हाला ब्लॉगमध्ये मी आधीच सांगितलं तसा ते उद्याचा काय डिसिजन होईल तो उद्याच समजेल. माणूस सोडवायला नाही आला तर जाग्यावर थांबायला लागेल, आणि आलाच तर मग घरी येईन. मग नंतर मग लगेच व्हिडिओ आपला रेग्युलर शेड्यूल असाच काही ना काही मजा येते. पण असाच जाऊ दे, काय डोक्याला ताप नाही घ्यायचा जास्त. सो तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा. पुढचा ब्लॉग लवकरच येईल तुम्हाला. So bye bye. <laughs> बाब्याला मिस करतो, बाब्या अंबाडीला गेलाय ना, त्याच्यामुळं बाब्याची आठवण येते. Bye bye.